स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.
दोन नंबर चालू ती कुठं जातं मग तुमचं? हा, आम्ही काय माणसं नाही का? ही काय माणसं नाहीत का? ह्यांच्या तुम्ही बाया बाया जिथं आंघोळी करते ती तुमची पोलीस जाते, तर काय जाते पोलीस? लेडीज कर्मचारी होती का बाया तपासायला? नाही ना, लेडीज कर्मचारी होती का बाया तपासायला? हा, आमच्या बाया काय उघड्या पडल्यात का? नाही नाही, तुमच्या बाया बाई बाया, आमच्या काय बाया नाहीत काय? का आम्ही माणसं नाहीत आम्ही? हा, तुम्ही बघता का आमच्या? हा, तुमच्या घरात जर बाया आंघोळ करताना माणसं आम्ही गेलो तर जमन का मग? नाही, हे आमच्या बाया आहेत ना, आमच्या आई आमची बहीण नाही ती. हा, जो आज चुकीचं करताना मग कोणी असो, अधिकारी असो, कोणी असो, आम्ही त्याला सोडत नाही. तुम्ही तेच विषय करताय. हा, पण ही पण माणसंच आहेत ना. फक्त तुम्ही चुकीच्या पद्धतीने कारवाई करा. कारवाई करण्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. जर ही करीत असताना तर गाड्या पकडल्या तुम्ही, मग ह्यांच्याकडून दहा वीस वीस हजार रुपये घेता, त्याची शूटिंग टाक देऊ का आता पत्रकार? हा हा, अहो, प्रत्येक वेळेस तुम्ही तेच विषय करताय, प्रत्येक वेळेस तेच. आम्ही म्हणलो ना ह्यांनी जर गुन्हा केला ह्यांच्या शंभर टक्के कारवाई करा ना. त्यावेळेस आम्ही तुम्हाला कधी फोन केला का? का तुम्हाला आम्ही म्हणलं असं तसं बोलत नाही. जोपर्यंत इथं ती माणसं साहेब येत नाहीत ना तोपर्यंत आम्ही आहेत काय विषय. तुम्ही इथं यायचं काय विषय नाही ना. कशामुळे बाया आमच्या बाया आंघोळ करतात, आमच्या बाया घरात येतं, ते लग्न चालू आहे त्या पोरीचं, त्यासाठी ना साखरपुडा आहे तिथं माणसा त्या पोरीचं लग्न मोडलंय, त्याला जबाबदार कोण आहे आता? ही बिचारी गरीब आहे, करून खाते. आम्ही इथून काय उपयोग नाही. अहो काय सगळे खाली बाकी का कोणी?
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.